अंबरनाथ बदलापूर नेरळवरून नरिमन-पॉईंट फोर्ट चाळीस मिनिटात, पनवेल तळोजा कल्याण भिवंडी येथील वाहतूक कोंडी संपणार. वेगाने पूर्णत्वाकडे वाटचाल करणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गावरील महत्त्वाचा भाग असलेला माथेरान येथील बदलापूर ते पनवेल असा सव्वा चार किलोमीटर अंतराचा बोगदा हा राज्यातील सर्वात लांब भुयारी मार्ग ठरणार आहे. हा बोगदा अवघ्या पंधरा महिन्यात पूर्ण करण्यात आला आहे. या बोगद्यामुळे बदलापूर ते पनवेल हा प्रवास अवघ्या दहा मिनिटांमध्ये करणं शक्य होईल. बदलापूर पनवेल थेट जोडले गेल्याने अटल सेतू मार्गे अंबरनाथ बदलापूरकरांना चाळीस मिनिटात मुंबई गाठणे शक्य होईल. या महामार्गावर बदलापूर ते पनवेल प्रवासासाठी दोन बोगदे उभारण्यात आले. यापैकी एक बोगदा शंभर टक्के पूर्ण झाला असून दुसऱ्या बोगद्याच्या आतील भागात प्लॅस्टरिंगचे काम सुरू आहे. हे कामही ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत पूर्ण होईल. महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यातील तलासरी ते रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यातील करंजाडे गावापर्यंत हा महामार्ग असेल. या महामार्गावर कल्याण, बदलापूर व इतर ठिकाणी जाण्यासाठी इंटरचेंज असतील. मुंबई, मुंबई अहमदाबाद महामार्ग, वाढवण बंदर, जे एन पी टी बंदर, समृद्धी महामार्ग, मुंबई बेंगळूर, मुंबई एर्नाकुलम ही सर्व ठिकाणे आता बदलापूर, अंबरनाथ, नेरळ येथील लोकांसाठी दहा मिनिटं ते पंचेचाळीस मिनिटावर येत आहे. तर नवी मुंबई येथील मुंबईचा टी थ्री एअरपोर्ट फक्त पंचवीस मिनिटावर येत आहे. डबल इंजिन सरकारचे धन्यवाद आणि यातून ज्या लाखो लाभार्थ्यांचे कल्याण होणार आहे त्यांचे अभिनंदन. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Navi Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.